आमचं काही म्हणणं नाही की कामापुरतं गोड बोलतेत.
हा.
स्मशानभूमीबद्दल मी सरपंच असताना बरेच वेळेस मी ग्रामसभेमध्ये लेटर दिलो तरी पण ऐकून घेतले नाहीत. स्वतःसाठी मतदानापुरतं गोड बोलतेत हे सर्वांनाच माहीत आहे, मी सांगायची काही गरज नाही. काम सर्व बाप मरो म्हणल्यावनी सगळं आमचा वापर करून घेतलेत.
बरोबर.
आणि आमच्या गावात जर माणूस अंत्यविधीसाठी जर जागा नसेल तर येत्या इतकं मूर्ख कुणीच नाही.
क्रांतिकारी जय Bhim Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आणि आज आपली स्वागत करण्याची वेळ निश्चितच नाही, कारण स्वागत करण्याची प्रसंगच आपल्या देशामध्ये इथल्या S C S T minority भटके विमुक्त यांच्या नशिबामध्ये नाहीच काय. या स्वतंत्र भारतामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण बिटरगाव येथील तांडा जो आहे या तांड्यावर आलेलो आहे आणि या तांड्यामध्ये एका म्हणजे महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं, देश अमृत महोत्सव साजरा करत आहे. देशामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात विकास सगळ्या घरोघर पोहोचला, अशा पद्धतीची वल्गना इथल्या इथलं प्रत्येक शासन करत आहे. आलटून पालटून सरकार इथं म्हणजे गोरगरिबावर अन्याय अत्याचार जी होत आहे ती उघड्या डोळ्याने पाहत आहे का, हा देखील प्रश्न आहे. कारण स्मशानभूमी ही जी मुख्य समस्या आहे, म्हणजे जीवनभर तर इथं संघर्ष आहे, जीवनभर तर अवहेलना आहे, जीवनभर इथं म्हणजे जात असेल, धर्म असेल, पंथ असेल, या सगळ्या भेदभावातून माणसाला फरफटत आयुष्य जगावं लागतंय, कसं तरी कडीला काढावं लागतोय. आणि त्याच्यानंतर देखील मेल्यानंतर देखील सन्मानाचं मृत्यू किंवा सन्मानाचा अधिकार मिळत नाही किंवा स्मशानभूमीमध्ये एक दोन फुटाची चार फुटाची जागा हक्काची मिळत नाही, अशाच पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आज बिटरगाव तांडा येथे एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यूचा म्हणजे मृत्यूमध्ये अश्रू गाळण्यासाठी सुद्धा इथं इथल्या नातेवाईकांना, त्यांच्या लेकरा बाळाला किंवा इथल्या त्यांच्या जे जवळचे आहेत त्यांना वेळ नाही. कारण मृत्यू झाल्यानंतर प्रश्न त्यांच्या समोर पडला आहे की आता हे आमचं म्हणजे अंत्यविधी किंवा आमच्या मातेचा अंत्यविधी कुठं करावा किंवा कोणत्या जागेत करावा हा देखील प्रश्न त्यांना भेडसावत असल्यामुळं त्यांचे अश्रू देखील त्यांनी काय आहे गपागप गपागप गिळून घेतलेला आहे. तर हा प्रश्न त्यांच्या समोर आ वासून बसलेला आहे. ही परिस्थिती या ठिकाणी नक्कीच निर्माण झालेली आहे. आज आपण या ठिकाणी या गावचे किंवा या तांड्यावरचे जे रहिवासी आहेत त्यांनाच विचारू की काय समस्या आहे, आतापर्यंत या समस्या का सोडलेल्या नाहीत ना, आजची जी म्हणजे म्हणजे मृत्यू झालेला आहे त्या संदर्भात आपली भूमिका काय आहे? कोण बोलणार?
बोला.
आज आमची चुलती अ, ही वारली आहे आणि बरेच दिवसापासून अ, इथं आम्ही अ, ग्रामपंचायतला पण अ, सांगितलं की स्मशानभूमी सं स्मशानभूमी करून द्या, आम्हाला गरजेचं आहे. आणि ग्रामसेवक पण आणि सरपंच पण खाली आम्हाला होकार देतात, करू जागा उपलब्ध, तुम्ही स्वतः करून द्या. तर आम्ही कुठून जागा उपलब्ध करून द्यायची? इथं जस त्याला स्वतःला जागा नाही इथं. आणि ग्रामपंचायतवाले बी म्हणतात की हे लोक म्हणतात की तुम्ही जागा उपलब्ध करून द्या ना, आम्ही बांधतो म्हणून.
पंच्याण्णव टक्के लोकांना शेतीबाडी नाही.
आणि चार वाजल्यापासून आम्ही त्याच्यामध्ये जागा नाही म्हणून आम्ही बेजार आहे त्याच्यामध्ये. एकतर चिखल आहे, स्मशानभूमी नसल्यामुळे चिखलामध्ये मग जाण्यास अं, ती लाकडं तीन आम्ही खांद्यावर ॲक्च्युली घेऊन अं, चाललो होतो.
अच्छा अच्छा म्हणजे इथल्या सरपंच ग्रामसेवकासोबत तुमचं बोलणं झालं का आजच्या घटनेसंदर्भात?
हो, बरेच वेळेस पहिलं बोलणं झालं, पण त्यांनी होकार देतात फक्त, करू, तुम्ही जागा उपलब्ध करून द्या असं म्हणतात आम्हाला.
हा हा
आता आम्ही कुठून करून द्यायची जागा उपलब्ध? हां, बरेच वेळेस म्हणलो, ते दोन तीन वेळेस आम्ही ग्रामसभेमध्ये बी त्यांना आम्ही आम्ही सांगितलो की आम्हाला पहिलं स्मशानभूमी करून द्या तुम्ही. इथं जवळपास ऐंशी टक्के लोकाला जमिनी नाहीत, ऐंशी टक्के लोकाला जमिनी नाहीत. आणि बरेच वेळेस काही वेळेस आम्ही ते खड्ड्यामध्ये तिथं हे केले, अत्यंत संस्कार रोडच्या कडाला केले अं, शिवावर. तरी बी ग्रामपंचायतवाले बी अं, सरपंच, ग्रामसेवक कोणी आमच्याकडे दखल देत नाही.
तर या ठिकाणी बघा गावचे जे सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहेत किंवा ग्रामपंचायत आहे किंवा म्हणजे इथलं कुठलंही म्हणजे म्हणजे राजकारण करणारे लोक असतील, फक्त मतापुरताच यांचा वापर केलेला दिसून येत आहे. आणि माणूस मेल्यानंतर कुठं खड्ड्यामध्ये रस्त्याच्या कडेला किंवा जागा मिळेल तिथं आतापर्यंत त्यांनी म्हणजे दहन करण्याचा किंवा अंत्यविधी करण्याचा या ठिकाणी त्यांनी म्हणजे केलेला आहे. परंतु आजच्या परिस्थिती अशी आहे की आज आज आपल्या जिल्हा जिल्हाभरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा परिस्थिती आहे, सर्वांना माहित आहे. आज चार चार सप्टेंबरचा दिवस आहे आणि म्हणजे ह्या मागल्या पाच सहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस होत आहे. या पावसामध्ये कशा बशा वाटा काढून जळण म्हणजे जळण असेल किंवा म्हणजे चिखलातून रस्ता रस्ता रस्त्या रस्ता काढून खांद्यावर जळण घेऊन जाऊन ही कुठंतरी कडला करायचं म्हणजे बघा मेल्यानंतर देखील कशा पद्धतीने डिफेन्स करण्याचं किंवा इथं म्हणजे माणसाला माणसाची विटंबनाच करायचं या देशामध्ये चालू आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आमदार धीरज देशमुख हे या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत. आपले आमदार विधान परिषदेचे आमदार रमेश अप्पा कराड हे सुद्धा या मतदारसंघाचं म्हणजे त्यांनी म्हणजे म्हणजे लक्ष असतं किंवा विधान परिषदेचे आमदार आहेत, परंतु दोन दोन आमदार असताना आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमित देशमुख हे पत्त्याच्या क्लबवर किंवा जुगाऱ्या जुगारी या जुगाऱ्यावर जर जुगाऱ्याला पोलीस प्रशासनाने मारहाण केल्यानंतर किंवा जुगाऱ्या अड्ड्यावर धाड पाडल्यानंतर त्याचा आवाज विधानसभेमध्ये उठवतात. म्हणजे दोघा भावामध्ये, दोन भाऊ आमदारामध्ये चढावड, म्हणजे त्यांच्या मतदारसंघामधला हा प्रश्न असताना त्या अमित देशमुख, आमदार अमित देशमुख विधानसभेमध्ये प्रश्न विचारतात, परंतु इथं सर्वसामान्य माणसाचा मृत्यू झाल्यानंतर सन्मानाची दोन फुटाची चार फुटाची जी जागा लागते, म्हणजे लास्ट राईट्स करण्यासाठी, म्हणजे फंडामेंटल राईट आहेत किंवा आपले मौलिक अधिकार आहेत, त्या मौलिक अधिकाराबद्दल कुणी बोलायला तयार नाहीत किंवा इथं चर्चा करायला तयार नाहीत. म्हणजे सभा घ्यायची असेल का बचत गटाच्या काहीतरी म्हणजे सभा घेतल्या किंवा म्हणजे मिटिंगा घेतल्या, तिथं शंभर शंभर रुपये देऊन लोक गोळा केले अशा पद्धतीने बोललं जातंय. मग इकडं येऊन इथल्या वस्ती तांड्यावर इथल्या दलितांच्या, इथल्या भटक्या विमुक्तांच्या, इथल्या लमान समाजाच्या जी स्मशानभूमीचा प्रश्न आहे, हे माणसं जगतात कसं आणि मेल्यानंतर त्यांचं काय होतंय ही पाहण्याची सुद्धा त्यांना म्हणजे वेळ नसेल तर निश्चितच काय आहे ही एक मोठ्या पद्धतीची शोकांतिका आहे. म्हणून जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी तात्काळ इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आता यांनी चर्चा करत असताना सांगितलं की आम्ही आज या प्रश्नाचा तात्काळ जर निकाल नाही लावला किंवा या प्रश्नाकडे लक्ष जर नाही दिलं तर हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज घेऊन जाऊ, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी या ग्रामस्थांनी घेतलेली आहे. तर आणखी यांना विचारतोय, म्हणजे मोहन राठोड या गावचे त्यांनी म्हणजे सातत्यानं प्रतिनिधी राहिलेले आहेत आणि म्हणजे मला वाटतंय सर उपसरपंच देखील इथलेच आहेत. मग फक्त निवडणुका मतदान फक्त जात बघून करायची का, म्हणजे प्रश्न बघून करायचे नाहीत का, हा देखील प्रश्न आहे. मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये होता, मग तुम्ही हा प्रश्न इतके दिवस का मांडला नाही?
त्याला वेळोवेळ
आणि ही जी म्हणजे मूलभूत समस्या आहे या समस्येकडे आतापर्यंत म्हणजे तुम्ही का लक्ष दिलं नाही, तुमचा दोष नाही का?
जा जागा उपलब्ध होत नाही ना, त्याच्यामुळे हे आहे.
हम्म. नाही, बोला बोला.
हा, जागेमुळे
जागा उपलब्ध होत नाही म्हणजे तुम्ही त्या ग्रामपंचायतला किंवा म्हणजे वारंवार काय म्हणजे
जागा उपलब्ध करून द्या म्हणजे आम्ही कुठून करून द्या, तुम्ही त्या उपलब्ध करून द्या म्हणते ग्रामपंचायत ग्रामसेवक.
म्हणजे बघा इथं कसं आहे, इथले एस सी एस टी भटके मुक्ताच्या लोकप्रतिनिधी कुणी ऐकलं जात नाही किंवा फक्त मतापुरताच त्याचा वापर केला जातो. आज गावचे सरपंच कुठे आहेत, आज गावचे ग्रामसेवक कुठे आहेत, आज गावचे लोकप्रतिनिधी कुठे आहेत? इथं माणूस मेल्यानंतर कशा पद्धतीने हे करायचं, म्हणजे अंत्यविधी करायचा, हा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून या देशामध्ये स्मशानभूमीचे प्रश्नाकडे म्हणजे इथलं सरकार असेल, इथले लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, हे सुद्धा महत्वाचं आहे. या गावचे म्हणजे सरपंच असलेले राम राठोड यांच्याशी आपण चर्चा करू की ह्या समस्याबद्दल म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काही म्हणणं नाही की कामापुरतं गोड बोलतेत.
हा
स्मशानभूमीबद्दल मी सरपंच असताना बरेच वेळेस मी ग्रामसभेमध्ये लेटर दिलो तरी पण ऐकून घेतले नाहीत. स्वतःसाठी मतदानापुरतं गोड बोलतेत, हे सर्वांनाच माहीत आहे, मी सांगायची काही गरज नाही. काम सर्व बाप मरो मल्ल्यावनी सगळं आमचा वापर करून घेतलेत.
बरोबर.
आणि आमच्या गावात जर माणूस अंत्यविधीसाठी जर जागा नसेल तर येत्या इतकं मूर्ख कुणीच नाही, हे माझं.
तर अशा पद्धतीने फक्त मताचा वापर करायचा किंवा म्हणजे ही फक्त मत करणारे किंवा वोट देणारीच मशीन आहे अशा पद्धतीचीच भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा प्रश्न फक्त इथलाच नाही तर रेणापूर तालुक्यामध्ये इथल्या एस सी असतील, एस टी असतील किंवा जे भटके विमुक्त असतील त्यांच्या स्मशानभूमीचा प्रश्न असेल किंवा त्यांच्याकडे बघा रस्ते बघा कसे आहेत, इथे रस्ते सुद्धा नाहीत. बघा इकडे कशा पद्धतीने रस्ते आहेत किंवा नाल्या आहेत किंवा काय आहेत. आणि आज त्या प्रेताचा म्हणजे बॉडीची अंत्यविधी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चिखलामधून रस्ता काढायची वेळ आलेली आहे. परंतु इथे नागरिकांनी अशी भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत आम्हाला स्मशानभूमी, आमच्या हक्काची स्मशानभूमी, कारण बिटरगाव ते इथलं म्हणजे जे तांडा आहे त्या तांड्याचं अंतर जवळपास दोन किलोमीटर आहे आणि त्या दोन किलोमीटर असल्यामुळं कशा पद्धतीनं म्हणजे म्हणजे गाव असेल, गावची ग्रामपंचायत असेल भेदभाव करते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ते मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आहे, या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला स्मशानभूमी असणं गरजेचे आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु फक्त राजकारणापुरतं म्हणजे बोललं जातंय आणि राजकारणापुरतंच फक्त निवडणुकीपुरतंच काय म्हणलं जातंय की तुम्हाला तुमचे प्रश्न मिटू किंवा तुमचे म्हणजे समस्या मिटू, परंतु या ठिकाणी माणूस मेल्यानंतर ती म्हणजे रडायचं का दुःख व्यक्त करायचं की पाहुण्या रावळ्याला कसं सांगायचं यापेक्षा म्हणजे त्यांचा अंत्यविधी कसा करायचा, कुठं करायचा, काय करायचं, ती म्हणजे अंत्यविधी हा सन्मानपूर्वक होईल का, ते प्रेत अर्धवट तर जळणार नाही ना, त्याला म्हणजे म्हणजे कुठल्या पद्धतीनं त्याचा अवमान तर होणार नाही का, ही भीती इथल्या सगळ्या नागरिकांना जाणवत आहे. बघा म्हणजे या देशामध्ये कशा पद्धतीनं म्हणजे अवहेलना चालू आहे. ज्या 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 म्हणजे एखादा आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी मेल्यानंतर त्याचा शासकीय इतमामध्ये एकवीस तोफा लावून त्यांची काय केली जाते, म्हणजे अंत्यविधी केला जातो. ठीक आहे, काय हरकत नाही, म्हणजे त्याबद्दल लोकांचं काहीच म्हणजे हे नाही, परंतु इथला सर्वसामान्य माणूस ज्यांना आमदार खासदार करतो, ज्यांना म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या समस्यासाठी संसदेत, ग्रामपंचायतमध्ये असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, लोकसभेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल पाठवत असतो. त्यानंतर इकडं माणसं मेले काय, सडून मेले काय, पडून मेले काय, काहीच हरकत नाही. म्हणजे एकवीस तोफाची सलामी त्यांना दिली जाते आणि इथं दलितांना, इथल्या उपेक्षितांना, इथल्या भटक्या विमुक्तांना, लमान समाजाला म्हणजे काय आहे इथं अपमान, अवहेलना आणि मेल्यानंतर देखील म्हणजे सडत पडावं लागतंय. अशा पद्धतीनं म्हणजे ही म्हणजे परिस्थिती या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.